MaharashtraLokNews channel.
पैठण तालुक्यातील बालानगर ग्रामस्थांचे श्रावण महिन्यात विश्वस्त हेमाडपंथी महादेव मंदिरात हजारो महिला पुरुष भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराष्ट्र लोक न्यूज नेटवर्क पैठण प्रतिनिधी रामनाथ गोरडे पाटील. पैठणपासून अवघ्या वीस किमी अंतरावर असलेले पंधरा हजार लोकसंख्येचे बालानगर गाव तेथे हजारो वर्षाचे शिवकालीन मंदिर असून पवित्र श्रावण महिन्यात दररोज सकाळी पहाटे पाच वाजेपासून शिवमहापूजा, अभिषेक, संकष्टी सोहळा, सोमवार व्रत, रुद्राभिषेक, दुग्धा दुग्धाभिषेक शेकडो महिला पुरुष भाविक करतात. बालानगर येथे पुरातन हेमाडपंथी महादेव मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी असून मंदिराचे स्वयंभू लिंग मूर्ती जमिनीपासून दहा बारा फू फूट खोल आहे. आडवे उभ्या लोखंडी कॉलमसारखे असून त्या दगडी खांबावर मंदिर उभारलेले आहे. त्या दगडी खांबावर कोरीव देवदैवत हत्ती पुरुषांचे नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात सभामंडप आहे. बालानगर येथील जागृत हेमाडपंथी पुरातन महादेव नवसाला पावणारा महादेव असल्याचे बोलले जाते. पैठण तालुक्यात पैठण, बालानगर, कातपूर, मुद्दलवाडी पवित्र श्रावण महिन्यात महादेव मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम केले जातात.